उत्कृष्ट रयत सेवक म्हणून सुद्धा रयत शिक्षण संस्थेने त्यांना गौरवलेलं आहे. राजकीय क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात अशा विविध क्षेत्रात गायकर मामांनी आपल्या कामाचा ठसा त्या ठिकाणी उमटवलेला आहे. आदरणीय बाळाराम पाटील साहेबांच्या आशीर्वादाने त्यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी साली रिटघर या ठिकाणी आपली सेवा बजावली. सुरुवातीला विनानुदानित तत्वावर त्यांनी सेवा केली. त्यानंतर रिटघरला पंधरा वर्ष सेवा केल्यानंतर उर्वरित सतरा वर्षाची सेवा त्यांनी नावडे या विद्यालयात केली. अत्यंत संयमी, सुस्वभावी, कोणालाही उद्धट न बोलणारे, अतिशय चांगला माणूस म्हणून गायकर दादांचा मी नेहमी या ठिकाणी उल्लेख करेल. मी त्यांना नेहमी एकाच नावाने हाक मारायचो, रायगड भूषण. कधीही त्यांना राग येणार नाही, कामाची कधीही लाज त्यांना वाटली नाही. आमदार साहेबांच्या अतिशय एकनिष्ठ असणारा हा कार्यकर्ता याने कधीही गर्विष्ठ भाषा त्या ठिकाणी केली नाही. अशा गायकर मामांचा आज खऱ्या अर्थानं सेवापुर्ति कार्यक्रम. मी ईश्वराला प्रार्थना करेल की त्यांचा सेवानिवृत्तीनंतरचं आयुष्य सुखा समाधान भरभराटीचं आणि आनंददायी जावं. त्यानंतर दुसरे सत्कार मूर्ती आपले J P Mhatre sir, J P Mhatre दादा, अतिशय चांगला प्रेझेन्स ऑफ माइंड असलेले, केव्हाही कुठलीही गोष्ट विचारा पटकन त्याचं उत्तर देणार. सरांनी आता नुकतंच सांगितलं की कुठलंही काम सांगा, गवत कापायचं असेल, पाणीचं असेल किंवा इतर कोणी पाहुणे मंडळी असेल तर त्यांची सेवा करण्याचं काम आमचे म्हात्रे दादा करत होते. अशा या उभयतांचा या ठिकाणी आपण सत्कार करतोय, त्यांच्या कार्याचा या ठिकाणी गौरव करतोय. यांच्या दोघांना मी ज्युनियर कॉलेजच्या वतीनं, या संकुलाच्या वतीनं यांचं उर्वरित आयुष्य सुखा समाधानाचं आणि भरभराटी जावं अशी शुभकामना करतो आणि थांबतो.